विधानसभा निवडणुकीच्या अगोदर दोन लोक पवार साहेबांना भेटले, पण ते कोण होते याचं नाव पवार साहेब सांगत नसलं तरी हे दोन आम्हाला माहीत आहे, आम्ही शंभर टक्के दाव्याने सांगतो. यापैकी शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि ठाकरे शिवसेना मुख्य प्रवक्ते संजय राऊत हे दोन लोक विधानसभा निवडणुकीच्या अगोदर पवार साहेबांना भेटले, त्यांनी व्यूहरचना सांगितली आणि तेच म्हणाले होते की आम्ही तुम्हाला एकशे साठ जागा मिळवून देऊ. आणि हेच आत्ता कालच्या पत्रकार परिषदेमध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांना आठवलंय. फक्त ते नाव का सांगत नाहीत? कारण हे दोन्ही लोक सध्या महाविकास आघाडीचा मुख्य घटक म्हणून पवार साहेबांच्या सोबत आहेत आणि म्हणून जितेंद्र आव्हाड आणि संजय राऊत हेच दोन लोक पवार साहेबांना भेटले असा आमचा शंभर टक्के दावा.